हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. सत्तेचाळीसावा श्लोक आपण वाचत आहोत. त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती पुढे वाचत राहणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत की मी एका अभिनेत्याप्रमाणे किंवा वैदुर्यमण्यासमान आहे. तर वैदुर्यमणी कसा करतो? एकाच वेळी हा वैदुर्यमणी विभिन्न रंगातून सॉरी विभिन्न कोनातून त्याच्याकडे पाहिलं, वि विविध दिशांतून पाहिलं तर तो मणी आहे तो वेगवेगळ्या रंगाचा दिसतो. एखादा अभिनेता आहे तो काय करतो, वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या चित्रपटात वेगवेगळ्या नाटकामध्ये वेगवेगळ्या अशा सुरेखपणे भूमिका साकारतो. तर त्यावेळी तो विविध रूपात प्रकट होतो. तर असे हे जे भगवंत आहेत ते भगवान श्रीकृष्ण एकच आहेत, पण ते विभिन्न रूपांमध्ये, कधी वामन रूपात तर कधी आणखीन काय आहे वराह रूपात, अशा रीतीने भगवंत वेगवेगळ्या वेळी स्वतःच्या इच्छेने प्रकट होऊ शकतात. तर भगवंत एकाच वेळी सुद्धा अनेक ठिकाणी प्रकट होऊ शकतात. तर हे काय आहे, भगवंत आपल्या अचिंत्य शक्तीने सगळं कार्य करतात. तर ह्याविषयी वैष्णवाचार्य समजवतात की वेगवेगळे भक्त आहेत ते वेगवेगळ्या भावात भक्ती करत असतात. तर भगवंतांची जी वेगवेगळी रूपं आहेत त्याकडे वेगवेगळे भक्त आकर्षित होत असतात. भगवंत आहेत ते आपल्या या विविध भक्तांबरोबर भक्तिमय सेवा जी आहे ती सेवा स्वीकारून त्या भक्तांबरोबर प्रेमाचं आदान प्रदान करत असतात आणि त्या भक्ताला प्रिय अशा रूपात भगवंत त्या भक्तासमोर प्रकट होतात. <clears throat> तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की माझं हे जे विश्वरूप आहे ते याआधी कुणीच पाहिलेलं नाही. आत्ता तुला हे रूप दाखवताना मी देवता आणि अन्य काही जणांना सुद्धा हे विश्वरूप दाखवलं. हे अर्जुना, मी तुला हे विश्वरूप दाखवलं कारण तू माझा भक्त आहेस आणि भक्तीद्वारेच कुणी हे रूप आहे ते पाहू शकतो.
देवता आणि अन्य काही जणांना मी हे विश्वरूप दाखवलं का? कारण ते सुद्धा भक्तिमय आहेत आणि मला त्यांना या विश्वरूपाचं साक्षी बनवायचं होतं. कारण नाहीतर लोक म्हणतील की श्रीकृष्णाने विश्वरूप दाखवलं असं अर्जुन सांगतो आहे, ही अर्जुनाची केवळ कल्पनाच आहे. आणि म्हणून मी या देवतांना साक्षी ठेवलं आणि त्यांना सुद्धा तुझ्याबरोबर हे विश्वरूप दाखवलं. तर कुणी असं नको म्हणायला अर्जुनाबद्दल की अर्जुन तर म्हणतो आहे की श्रीकृष्णाने विश्वरूप दाखवलं आहे, तर ही त्याची केवळ एक कल्पना आहे, आपल्या मित्राबद्दल उगाचच अर्जुन काहीतरी ठरवून सांगतो आहे, असं होऊ नये. तर भगवान श्रीकृष्ण समजवतात अर्जुनाला की मी हे जे आता कुरुक्षेत्र युद्ध चाललं आहे त्या युद्धाच्या आधी काही तह होतो आहे का, युद्ध न करता काही उपाययोजना करता येते आहे का, यासाठी शांतिदूत बनून हस्तिनापूर नगरीमध्ये गेलो होतो. तर युद्ध न करता पाच पांडवांना पाच गावं द्या अशी विनंती करायला मी तिथे गेलो होतो. पण हा जो दुर्योधन आहे तो काही मानायला तयार नव्हता, त्याला शांतीचा प्रस्ताव आहे तो पसंत नव्हता. आणि त्यावेळी मी दुर्योधन आणि इतरांना जे विश्वरूप दाखवलं ते तुला आत्ता दाखवलेल्या विश्वरूपाप्रमाणे नव्हतं. तर वैष्णवाचार्य ही परिस्थिती सांगताना म्हणत आहेत की भगवान श्रीकृष्ण हे कौरव आणि पांडव यांमध्ये जे कुरुक्षेत्र युद्धभूमीत युद्ध होणार होतं ते थांबवण्यासाठी शांतिदूत बनून गेले होते कौरवांकडे, पांडवांच्या बाजूने भगवंत होते. पण दुर्योधन आहे त्याचं म्हणणं होतं की पाच गावं काय पांडवांना द्यायची, एका सुईच्या अग्रभागावर जेवढी भूमी राहील तेवढी ही भूमी आम्ही या पांडवांना द्यायला तयार नाही. अशा रीतीने शांती प्रस्ताव आहे तो त्या दुर्योधनाने धुडकावून लावला. आणि दुर्योधनाने आपल्या सैनिकांना आज्ञा दिली की हा जो शांतिदूत आहे त्याला बंदिस्त करा. आणि त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी आंशिक असं थोडंसं असं विश्वरूप त्यावेळी दाखवलं होतं आणि ते विश्वरूप पाहून सगळेच घाबरले.
आणि भगवान श्रीकृष्ण तेथून नंतर निघून गेले. तर आपण ह्यावरून हेच जाणलं आहे की आत्ता या कुरुक्षेत्र कुरुक्षेत्र युद्धभूमीत भगवान श्रीकृष्णांनी स्वतःच्याच शरीरात अर्जुनाला दाखवलेलं जे विश्वरूप होतं ते आधीच आधी कुणीच पाहिलेलं नव्हतं. तर गीताभूषण टीका आहे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली, ती आपली वाचून पूर्ण झाली आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.